महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाईंनी स्त्रियांच्या शिक्षणाचा मार्ग सुखकर करण्यासाठी प्रचंड प्रमाणावरती त्या कालावधीमध्ये वैचारिक संघर्ष केला. अनेक वेळेला शब्दांच्या पलीकडच्या अपमानाला त्यांना सामोरं जावं लागलं, तरी दृढ निश्चयाने महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाईंनी स्त्रियांच्या शिक्षणाचं दालन आज उपलब्ध केलं. राजर्षी शाहू महाराजांनी सर्वांना सामावून घेणारी व्यवस्था त्या कालावधीमध्ये केली आणि या देशाचे घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक समतेचा ओंकार आपल्या या सगळ्या परिसरामध्ये केला. अशा वेळेला 21व्या शतकातल्या तिसऱ्या दशकामध्ये आज आपण या ठिकाणी पदार्पण करतो आहोत. म्हणजे 20 ते 30 हे तिसरं दशक, त्यातलं पहिली 5 वर्ष संपत आलेली आहे. अशा वेळेला आधुनिकीकरणाच्या क्षेत्रामध्ये, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा बहुजन समाजाची मुलं मुली सुरुवातीपासूनच उत्तम पाहिजे शिक्षण घेतली पाहिजे, अशी एक व्यवस्था करण्याचं मानस आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. हाच विचार त्या कालावधीमध्ये शिक्षण महर्षी बापूजी साळुंके यांनी दाखवला. स्वामी विवेकानंद यांच्या नावाने शैक्षणिक संस्था कोल्हापूरच्या परिसरामध्ये निर्माण केली. अनेकांचं योगदान शिक्षण क्षेत्रामध्ये, कर्मवीर भाऊराव पाटलांचं योगदान सुद्धा मोठ्या प्रमाणावरती राहिलं. आणि आज बहुजन समाज शिक्षणाच्या बाबतीमध्ये जो काही सतर्क झाला, सजग झाला, परिपूर्ण होण्याच्या मार्गावरती योग्य पद्धतीने त्या ठिकाणी पदार्पण करतो आहे, या साऱ्यांच्या श्रेय या सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणाने जातं. वैद्यकीय शिक्षण असेल, तंत्रज्ञानावरती आधारित असलेलं शिक्षण असेल, हे सुद्धा शिक्षण सर्वांनाच मिळावं म्हणून केवळ सातवी शिकलेल्या स्वातंत्र्य सेनानी असलेल्या सहकार महर्षी वसंतराव दादा पाटील यांनी त्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री असताना दाखवलं. पण आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये.